स्क्रीनवर तुम्हाला जो फोटो दिसतोय तो फोटो आहे माजी क्रिकेटपटू Sachin Tendulkar यांच्या बॉडीगार्डचा. प्रकाश गोविंदा कापडे असं त्या बॉडीगार्डचं नाव आहे. पण प्रकाश आज या जगात नाहीत. त्यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेत आत्महत्या केली आहे. ही धक्कादायक घटना मंगळवारी मध्यरात्रीनंतर घडली. या घटनेमुळे जळगाव जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. प्रकाश कापडे हे जळगाव जिल्ह्यातील जामनेरचे रहिवासी होते. जामनेरच्या गणपती नगरमध्ये ते आई वडील, पत्नी आणि 2 मुलांसोबत राहत होते. SRPF मध्ये भरती झाल्यानंतर त्यांची पोस्टिंग होऊन ते मुंबईत Sachin Tendulkar यांचे बॉडीगार्ड म्हणून कर्तव्यावर होते. 8 दिवसांपूर्वीच ते जामनेरला आलेले होते. मंगळवारी मध्यरात्रीनंतर 1 वाजेच्या सुमारास त्यांनी राहत्या घरात स्वतःच्या डोक्यात गोळी झाडली. यावेळी घरातील सर्वजण झोपलेले होते. गोळीबाराचा आवाज ऐकल्यानंतर घरातील लोकांनी प्रकाश यांच्याकडे धाव घेतली, तेव्हा ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळले. या घटनेची माहिती मिळताच जामनेर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. नंतर प्रकाश यांचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. त्यांनी आत्महत्या का केली याचं कारण मात्र समजू शकलं नाही. पोलीस या घटनेचा सखोल तपास करतायत.